वामनभाऊनगरात पावसात वीज कोसळली, पाखरे यांच्या बंगल्याचे मोठे नुकसान, जीवितहानी टळली. काल सायंकाळी विजेच्या कडकडाटासह झालेल्या जोरदार पावसामुळे वामनभाऊनगर परिसरात मोठी दुर्घटना टळली. अभिमान ज्ञानोबा पाखरे यांच्या बंगल्यावर अचानक वीज कोसळल्याने घराचे मोठे नुकसान झाले. विजेच्या या प्रचंड आघातामुळे बंगल्यावरील छताच्या काही भागास तडे गेले असून घरातील इलेक्ट्रिक साहित्य पूर्णपणे निकामी झाले आहे. यामध्ये घरातील फॅन, वीज बोर्ड, इन्व्हर्टर यासह अनेक उपकरणे जळून खाक झाली. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. घटनेच्या वेळी घरातील सदस्य आतमध्ये उपस्थित होते. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, ही दिलासा देणारी बाब ठरली. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिक तातडीने पाखरे यांच्या मदतीसाठी धावून आले. वीज पडल्यामुळे निर्माण झालेल्या आवाजाने संपूर्ण वामनभाऊनगर दणाणून गेले होते. अचानक झालेल्या या नैसर्गिक आपत्तीमुळे पाखरे कुटुंबाचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून नागरिकांनी याबाबत वीज विभागाने तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे. ही घटना पाहता पावसाळ्याच्या दिवसात नागरिकांनी सावधगिरी बाळगणे गरजेचे असल्याचे जाणकारांचे म्हणणे आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर.
नमस्कार, मी अक्षय वायकर, स्टार इंडिया वनमध्ये आपलं स्वागत करत आहोत. वामनभाऊनगरमध्ये काल झालेल्या पावसामुळे वीज पडलेली आहे आणि आपण आलेलो आहोत त्या ताई त्या त्या घटना झाली त्यावेळेस त्या ताई तिथं म्हणजे घरामध्ये होत्या आणि त्या खूप त्या त्या घटनेने घाबरलेल्या आहेत. तर त्यांना आपण विचारूयात की कसं कसं काय काय झालं आणि कशा काय प्रकारे हे झालं.
नमस्कार, माझे नाव प्रतीक्षा अभिमान पाखरे. मी राहणार वामन भाऊनगर पाथर्डी. माझ्या वडिलांचे नाव अभिमान ज्ञानोबा पाखरे. संध्याकाळी 5 वाजता जोरात पाऊस सुरू होता. त्याच्यानंतर अचानक मोठा आवाज आला व आमच्या घरातील सगळी लाईट बंद झाली. वायर जळण्याचा वास येऊ लागला. मी नंतर जाऊन चेक केलं तर मला आमच्या घरच्या टेरेसवर वीज पडलेली आढळली. त्याच्यामुळं आमच्या घरातले बरेच इलेक्ट्रिक वस्तूचे नुकसान झाले आहे.
पाहू शकता, त्यांचे वडील पण इथं आहेत, तर त्यांच्यासोबत पण आपण चर्चा करूयात. तर सर, तुम्हाला कधी म्हणजे सांगितलं तुमच्या मुलीने वगैरे?
काल मी नगरला दवाखान्यात गेलेलो होतो. नगरहून परत येत असताना मेकरीच्या जवळ आलो असता मला फोन आला, घरावर खूप मोठा आवाज झालेला आहे आणि जळल्याचा वास येतो. नंतर मग मी इकडे तिकडे शोधायला लावलं तिला, तर मुलगी वर गेली तर ते टेरेसवर तिथे वीज पडलेली होती. त्याच्यानंतर तिने घरात येऊन पाहिलं, घरामधील TV, AC, 3 fan, 2 tubelight आणि इन्व्हर्टर हे पूर्णपणे बंद पडलेलं आहे. हे मला इथं नंतर मी इथं आल्यानंतर पाहिलं सगळं आणि मग फोटो काढून घेतले.
अशाच घटनांबाबत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.